मग तुम्ही शब्द सगळा विचार करून दिला होता का अविचाराने दिला होता का वेळ मारून येण्यासाठी दिला होता? मला वाटतंय ज्यांनी तो शब्द दिला त्यांनी ती पूर्ण करणं गरजेचं आहे.
परंतु
निश्चित निश्चित मला वाटतं तीच भावना झाली, तीच भावना आहे ना. ज्या अर्थी तुम्ही मुंबईत आल्याच्या नंतर शब्द देता, गुलाल उधळायला लावता आणि नंतर मात्र जे आश्वासन सरकार म्हणून दिलं ते पूर्ण करत नाही, ही फसवणूक नाही तर काय आहे मग?
परंतु सरकारचं शिष्टमंडळ,
आता हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारणं गरजेचं आहे.
परंतु सरकारचं शिष्टमंडळ येत नाहीये.
मीडियानं त्यांना जाब विचारला पाहिजे.
मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की मनोज दादा यापूर्वीही मुंबईला आले होते आणि मुंबईला आल्याच्या नंतर जे मनोज दादाला वचन आश्वासन तत्कालीन सरकाराच्या प्रमुखानं, मला सांगा गावातल्या एखाद्या सरपंचानं जर सामान्य माणसाला सांगितलं की मी तुमचं हे काम करतो तर विश्वास बसतो. इथं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना वचन दिलं होतं, मग ज्या अर्थी त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वचन दिलं त्याचं पालन करावं.
परंतु सरकारचं शिष्टमंडळ का येत नाही भेटायला? सरकारचं शिष्टमंडळ का भेटायला?
आपण ही दोन दृश्य पाहू शकतोय. मराठा आंदोलकांची तुफान गर्दी झालेली आपण CSMT स्थानकावरची पाहू शकतोय. तर दुसरीकडे मनोज जरांगे जिथे आंदोलनाला बसलेले आहेत त्या आंदोलन स्थळ, त्या मंचावरची ही दृश्य आहेत. काही नेते, काही राजकीय नेते मनोज जरांगेंना सकाळपासून भेटून गेलेले आहेत. तर दुसरीकडे मुंबईत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं देखील चित्र आहे. एकीकडे रस्ते वाहतूक कोंडी झाली तर दुसरीकडे आता CSMT स्थानकावर मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक जमल्यामुळे आता रेल्वे वाहतुकीला देखील याचा फटका बसणार का अशी शक्यता वर्तवली जाते. कारण अनेक प्रवाशांची आता माघारी घरी परतण्याची ही वेळ आहे आणि त्याच दरम्यान आता जरांगेंकडून देखील आंदोलकांना पुन्हा परत जाण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. खरं तर बघायला गेलं तर ही गर्दी अतिशय जास्त मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे आता रेल्वे वाहतुकीला देखील याचा फटका बसणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे आपण पाहू शकतोय जरांगेंनी सकाळपासूनच आपल्या आंदोलकांना आवाहन केलं होतं, शांतता राखा, शांततेत आंदोलन करा, कुठेही गोंधळ गडबड करू नका, जाळपोळ करू नका, दारू पिऊन येऊ नका, असे अनेक प्रकारचे आवाहन मनोज जरांगे पाटलांकडून आपल्या आंदोलकांना करण्यात आलं होतं. आणि ही ताजी दृश्य सध्या आपण Saam TVच्या माध्यमातून पाहू शकतोय. मराठा आंदोलकांकडून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात येते. आंदोलन पूर्ण करणारच आम्ही, आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नाही असा निर्वाणीचा इशारा जरांगे पाटलांनी सरकारला दिलाय. त्यामुळे येत्या काळात नेमकं काय घडतंय, कारण सध्या उत्सव सुरू आहे, गणेशोत्सव सुरू आहे आणि याच दरम्यान अनेक भाविकांची देखील मोठ्या प्रमाणात मुंबईत गर्दी असते आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा देखील मोठ्या प्रमाणात सज्ज आहे.
एकीकडे गणेश भक्तांची देखील गर्दी मुंबईत होत असते, लांबून दुरून गणेश मंडळ फिरण्यासाठी मुंबईकर येत असतात आणि त्याच दरम्यान आता हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. गावातून खेडापाड्यातून अनेक मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने आलेले आहेत आणि हीच सगळी ती गर्दी आहे जी सध्या तुम्ही आपण टीव्ही स्क्रीनच्या माध्यमातून पाहू शकताय. मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात येते. आमच्यावर अनेक वर्षानुवर्ष अन्याय झाला आणि त्यासाठी आम्ही न्याय मागतो आहोत, आम्हाला आरक्षण हवं आहे अशी ठाम भूमिका संपूर्ण मराठा समाजानं घेतलेली सध्या आपण पाहू शकतोय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.